सोलापुरातील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सागर बेळमकर याच्यावर एमपीडीएची कारवाई करण्यात आली.
एम I D C police ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सागर उर्फ मनीष शैलेश बेळमकर, वय तेवीस, राहणार Kumarswamy Nagar, M I D C Solapur, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, खुनाचा प्रयत्न करणं, विनयभंग करणं, जबरी चोरी, खंडणी मागणं, गैरकायद्याची मंडळी जमा करणं, धाकदपटशा दाखवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रांनी धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध पाच दखलपात्र आणि एक अदखलपात्र गुन्हा दाखल आहे. त्याच्या गुन्हेगारी कृत्याला वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित केले. त्याची अंमलबजावणी करून त्याला पुण्याच्या येरवडा कारागृहात दाखल करण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sunil Dorge, M I D C police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Tukaram Ghadge, M I D C पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.